पाळधी तालुका जामनेर येथे लोकसहभागातून संपन्न झाला माझी जिल्हा परिषद शाळा सुंदर शाळा हा नाविन्यपूर्ण उपक्रम. जिल्हा परिषद शाळांमध्ये माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम गावातील सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने संपन्न झाला. यावेळी शाळेच्या समोरील जागेत विविध प्रकारची फुलझाडे लावून बगीचा व लॉन तयार करण्यासाठी गावातील दानशूर व्यक्तींनी पुढाकार घेऊन माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. शाळेला अधिक सुंदर, सुरक्षित आणि शैक्षणिकदृष्ट्या सक्षम बनवणे असा असून यासाठी शालेय व्यवस्थापन समिती यांनी या कार्यक्रमाचा पुढाकार घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. यावेळी जीप सदस्य प्रमिलाताई पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीचे युवक जिल्हाध्यक्ष विश्वजित पाटील, माजी जिप सदस्य कैलास पाटील, माजी सरपंच दिगंबर माळी, ग्रामपंचायत सदस्य Devchand Pardeshi, society vice chairman Yogesh Pardeshi, Bhajpa शक्ती केंद्र प्रमुख ज्ञानेश्वर सोनवणे, अशोक बाविस्कर, प्रताप परदेशी, पोलीस पाटील वैशाली पाटील, योगेश धनगर, संदीप पाटील, संजय धोबी, कद विद्यालय मुख्याध्यापक संजय पाटील सर, सुरेखा बाविस्कर मॅडम, कृषी सहाय्यक सुनील गायकवाड यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य तसेच दोन्ही शाळांचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, प्रास्ताविक व आभार ईश्वर चोरडिया यांनी मानले. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.